आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला ST स्टँडवर मुलींची छेडछाड करणाऱ्या रोड रोमियोना लेडी सिंगम रुपाली उबाळे यांनी दिला चोप. सांगोला तालुक्यातून परगावहून शिकण्यासाठी सांगोला शहरात एसटीने प्रवास करत असणाऱ्या मुलींची ST स्टँडवर छेडछाड करणाऱ्या रोड रोमियोना सांगोला पोलीस स्टेशनच्या दामिनी पथकातील लेडी सिंगम PSI Rupali Ubale यांना अनेक मुलींनी तक्रार दिल्यामुळे रोड रोमियोना दिलाय चोप. लेडी सिंगम रुपाली उबाळे यांच्या या कामगिरीमुळे सांगोला शहरातील रोड रोमियोनी दसका घेतल्याची चर्चा सध्या सांगोला शहरात जोरदार सुरू आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना लेडी सिंगम PSI Rupali Ubale काय म्हणाले ते पहा.
सोलापूर ग्रामीण पोलीस जिल्ह्याअंतर्गत जे सांगोला पोलीस स्टेशन आहे, सांगोला पोलीस स्टेशनमध्ये निर्भयाची टीम अतिशय ॲक्टिव्ह पद्धतीने काम करत आहे. आम्हाला सोलापूर ग्रामीणचे SP साहेब, मंगळवेढा डिव्हिजनचे DYSP साहेब श्री गायकवाड सर, पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री खंदाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः, माझ्या सहकारी PSI Chavan madam तसेच माझा पोलीस स्टाफ, आम्ही सर्वांनी आज ह्या ST स्टँडवरती येऊन जे अवैधरित्या जी मुलं थांबलेली आहेत, जी मुलं कुठल्याही कामासाठी इथं आलेली नाही आहेत, अशा मुलांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावरती जी काही कायदेशीर कारवाई असेल ती आम्ही करू. त्याच्यानंतर ज्या मुली आहेत त्या मुलींनी आम्हाला तक्रारी त्यांच्या सांगितलेल्या आहेत, त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही नक्कीच त्यांची दखल घेऊन जागीच त्या मुलांवरती आम्ही कारवाई केलेली आहे. काही मुलं अशी आहेत जी मुलं कारण नसताना स्टँडवरती आहेत, त्या मुलांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. तसेच सांगोला ST स्टँडचे जे व्यवस्थापक आहेत त्यांना आम्ही समक्ष बोलावून घेऊन त्यांना अशी सूचना दिली आहे की ST स्टँडमध्ये ज्या एसट्या लागतील त्या वेळेवर लागाव्यात. त्याच्यानंतर STमध्ये चढत असताना पहिल्यांदा मुली चढतील, त्याच्यानंतर मुलं चढतील, जे काही स्टुडंट असतील ते. मुली चढल्यानंतर मुलींनी जे ड्रायव्हर काका असतील त्यांच्या पाठीमागच्या सीटवरती बसायचं आहे. त्या संपूर्ण सीट मुलींसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत आणि मुलांनी कंडक्टरच्या पाठीमागच्या सीटवरती बसायचं आहे, त्यांच्यासाठी त्या सीट राखून ठेवलेल्या आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना हे आवाहन करते की ST स्टँडवरती कुणीही विनाकारण फिरू नये. विनाकारण जर फिरले तर त्यांच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई करू. त्याच्यानंतर ज्या मुली असतील त्या मुलींनी बसमध्ये चढल्यानंतर पहिल्यांदा मुली बसमध्ये चढतील, त्याच्यानंतर मुलं बसमध्ये चढतील. मुलींनी मुलांनी कुठल्याही प्रकारचा दंगा वगैरे करू नये. त्याच्यानंतर स्टँडवरती शांतता राखावी. आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी खंदाळे साहेब यांनी गेल्या कित्येक दिवसापासून तसेच आत्ता सुद्धा ही जी गाडी आहे, ही गाडी या ठिकाणी अवेलेबल करून दिलेली आहे फक्त ST stand करिता. या ठिकाणी जे कोणी आगाऊपणा करतील, जे कोणी अवैध काम करतील, त्या सर्वांना या गाडीतून पोलीस स्टेशनला घेऊन नेण्याची जबाबदारी आमच्यावरती दिलेली आहे. त्याच्यामुळे माझं सर्वांना हे आवाहन आहे, विनाकारण कुणीही ST स्टँडवरती फिरू नये, शांतता राखावी. आम्हाला सगळ्यांना सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती.